Gajanan Maharaj Prakatdin Shegaon. Gajanan महाराजांची संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, गजानन महाराज माघ वैद्य सात सेके तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी ऐन तारुण्यात ते shegav, जिल्हा बुलढाणा येथे दिगंबर अवस्थेत दृष्टीस पडले. त्यावेळी ते देवीदास पातुरकरांच्या मठाबाहेर उष्ट्या पत्रावळीतील सीते उचलून खात होते. या संदर्भात निदर्शनास आले आहे. कोण हा कोटीचा काहीच कळेना, ठिकाण कोण सांगे साक्षात ही आहे परब्रह्ममूर्ती अलिसे प्रचिती बहुतांना. जसा कुशल जवाहीर कोशाच्या तुकड्यामधून अनमोल हिरा शोधून काढतो, त्याप्रमाणे बंकटलाल अग्रवाल याने त्यांचे महत्त्व ओळखले. त्याला महाराजांचे प्रथम दर्शन झाले ते असे. दंडगर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भुकुटी जाई झाली असे. जेव्हा बंकटलालने त्यांना जेवणाविषयी विचारले त्यावेळी महाराजांनी नुसते शून्य दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले, कारण महाराज त्यावेळी तुरीय अवस्थेत होते. तुरीय अवस्था म्हणजेच जागे असणे, सुषुप्ती म्हणजे स्वप्नावस्था होय. महाराज एक महान आणि असामान्य असे योगी आहेत यांची बंकटलालला तत्काळ आणि मनोमन खात्री पटली. त्या महान भक्ताने त्यांचे श्रेष्ठत्व ओळखून त्यांना स्वगृही आणले. जेथे संतांचा वास तेथेच भगवंतांचा निवास या उक्तीप्रमाणे बंकटलालचे घर झाले असे पंढरपूर. लांब लांबून या दर्शनास येती नारी नर, लोक ते पावती समाधान. बंकटलालचे घर भक्तांनी दुमदुमून गेले जरी पाहिले. काही महिने श्री गजानन महाराज बंकटलालकडे राहिले तरी देखील सच्चा परमहंस संन्याशाप्रमाणे. काही कालानंतर त्यांनी त्यांचे वास्तव्य तेथून बदलून स्थिर केले. संत हे उपाधिरहित असल्याकारणाने गजानन महाराज देखील उपाधीपासून दूर राहण्याकरिता अनेक वेळा मठ सोडून कुठेतरी भटकंती करण्यास निघून जात असत. शेगावात राहून महाराजांनी अनेक लीला करून लोकांचे कल्याण केले व त्यांना भक्ती मार्गाला लावले. सद्गुरू अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ हे गजानन महाराजांचे सद्गुरू होते. या संदर्भात अशी माहिती मिळाली की ज्या दिवशी तरुण वयातील गजानन महाराज श्री स्वामींना भेटण्यास अक्कलकोटला येणार होते त्या दिवशी श्री स्वामी अतिशय आनंदात होते. तसेच दुरून गजानन महाराजांना सतरा अठरा वयाचे येताना पाहून ते अतिशय आनंदाने उद्गारले, गणपती आला रे. त्यावर त्यांनी महाराज गजानन महाराजांना स्वतःच्या मांडीवर बसून घेऊन त्यांचे प्रेमाने स्वागत केले.
असे सांगितले जाते की केवळ एकच महिना गजानन महाराजांना स्वतःच्या जवळ ठेवून घेतल्यानंतर श्री स्वामींनी तारुण्यावस्थेतील गजानन महाराजांना आध्यात्मिक कार्याची दिशा दाखवण्यासाठी सटाणा येथील थोर सत्पुरुष देव मामलेदार यांच्याकडे पाठवले. देव मामलेदारांनी महाराजांची आध्यात्मिक विषयक जाणीव समृद्ध केली आणि पुढील कार्याची दिशा व स्वरूप स्पष्ट करून सांगितले. त्यांच्याच सूचनेनुसार महाराजांनी पुढे आपले कार्यक्षेत्र shegav येथे निश्चित केले. देहत्याग करण्यापूर्वी महाराज म्हणाले, मी गेलो असे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मज लागे विसरू नका, मी आहे येथेच. दुःख न करावे व्यक्तिचिंत, आम्ही आहोत येथेच. तुम्हा सांभाळण्यापरी सत्य, तुमचा विसर न पडे. त्यामुळे जरी गजानन महाराजांनी समाधी घेतली तरी त्यांच्या भक्तांना त्यांची कृपा, प्रेम, आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभत आहे. गण गण गणात बोते हा त्यांचा आवडीचा मंत्र होता. जय गजानन महाराज की जय.